कधी पाण्याची भीषण टंचाई तर कधी अवकाळी पाऊस आणि त्यामुळं पिकं जगवायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना पडतो... त्यातही पिकं जगवून शेतमाल बाजारात न्यायचा तर त्याला दरही मिळत नाही आणि त्यामुळं शेतकरी कर्ज घेण्यासाठी बँकांमध्ये जातो... मात्र बँका कर्जच देत नाहीयेत आणि म्हणून मग शेतकऱ्यांसमोर पर्याय उभा राहतो तो खाजगी सावकारांचा... अशाच सावकारीच्या विळख्यात एका जिल्ह्यातील तब्बल 2 लाख शेतकरी अडकून पडले... पाहुयात त्या संदर्भातला हा Special Report.
2 लाख शेतकरी सावकारांच्या दारात, बँकांनी टाळलं, शेतकऱ्यांना नाडलं. कर्जमाफीच्या भरवशावर शेतकरी अडचणी. अवकाळी दुष्काळी परिस्थितीनं शेतकरी आधीच अडचणीत सापडलाय. त्यातही उसणवाऱ्या करून कर्ज काढून शेतकरी पिकं जगवत असतो. त्यासाठी अनेकदा बँकांचे उंबरठे झिजवावे लागतात. मात्र बँकांचे नियम, सिबिल स्कोर चेक करण्याची प्रक्रिया तसंच कागदपत्रांची मागणी यामुळे शेतकऱ्यांना बँकांचा जाच सहन करावा लागतो. म्हणून मग शेतकरी खाजगी सावकारांच्या दारात पोहोचतो. अशा शेतकऱ्यांचा आकडा आता समोर आला असून तो अत्यंत धक्कादायक आहे. एकट्या अमरावती जिल्ह्यात तब्बल 2 लाख शेतकऱ्यांनी खाजगी सावकाराचे उंबरठे झिजवले आहेत. अमरावतीत वर्षभरात 2 लाख शेतकरी सावकाराच्या दारात. 635 सावकारांनी शेतकऱ्यांना दिलं 255 कोटींचं कर्ज. 500 रुपयात परवाना मिळत असल्यानं सावकार वाढले. अमरावती जिल्ह्यात तब्बल 635 परवानाधारक सावकार. परवानाधारक सावकारांकडून नियमबाह्य व्याजाची आकारणी. सरकारनं निवडणुकीत कर्जमाफीची घोषणा केली, त्यामुळे शेतकरी त्याच्या भरवशावर राहिले आणि कर्ज थकीत गेली. त्यामुळे शेतकरी आता चहूबाजूनी संकटात सापडलाय.
शेतकरी म्हणे बच्चू भाऊ कर्ज माफच होणार आहे, मग भरायचं कशा? आणि आता अशा दुधावस्थेत हा शेतकरी फसला का त्याच्याकडे कर्ज माफ होते म्हणून तो भरला नाही, त्याच्यानं नवीन कर्ज बँकेचं भेटू शकलं नाही, व्याज माफी होऊ शकलं नाही, आता सरळ सरळ तो सावकाराच्या फशात जात आहे.
खरं तर अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना बँकांचा मोठा आधार असतो. मात्र शेतकरी बँकेत गेला की त्याची मोठी अडवणूक होत असते.
बँकांच्या अधिकारी खूप अडेल तट्टूपणानं असं धोरण आखून शेतकऱ्यांसोबत वागतात आणि त्यांना कर्ज देण्यास सुद्धा मागे पुढे पाहतात.
तर दुसरीकडे सावकार शेतकऱ्यांची पिळवणूक करत असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं दादा भुसे म्हणाले आहेत.
असं जर झालेलं असेल तर ते निश्चितपणे चुकीची गोष्ट आहे. जे सावकारी कायद्यानुसार चुकीचं काम करत असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल.
बँकांनी शेतकऱ्यांच्या हातात छदमाही ठेवला नाहीये, मग शेतकरी जाणार कुठं? तसंच आधी शेतमालाला भाव मिळत नाहीये, त्यामुळे शेतकऱ्यांना कुणीच वाली नाही का असा प्रश्न आता विचारला जातोय.
त्यामुळे शेतकरी चांगलाच आर्थिक संकटामध्ये सापडला असून जिल्ह्यातील जवळपास 2 लाख शेतकरी सावकारी कर्जामध्ये लटकले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसमोर आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा करावा हा प्रश्न निर्माण झाला आहे. त्या निवडणुकीपूर्वी सरकारने दिलेला एकही आश्वासन सरकारने कुठेही पूर्ण केल्याचं दिसत नाही.
सरकारनं यावर्षी म्हणलं होतं आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, पण यावर्षी ते बजेटमध्ये आम्ही पाहिलं बातमी, पण तेही सुद्धा काही झालेलं नाही. आणि कोणी बोलते आम्ही असं म्हटलंच नव्हतं आणि कोणी म्हणते आम्ही करू, असे प्रश्न चालू आहे. आणि शेतकऱ्यासमोर खूपच बिकट परिस्थिती तयार झालेली आहे.
अमरावती जिल्ह्यात आधीच शेतकरी आत्महत्येचं प्रमाण वाढलेलं असताना शेतकरी सावकाराच्या दारात कर्जाकरता जातोय. त्यामुळे सावकार मनमानी पद्धतीनं व्याजाची वसुली करतायत. त्यामुळे सरकारनं या शेतकऱ्यासाठी बँकांची कर्ज सुलभ करण्यासोबतच खासगी सावकारांना लगाम घालण्याची गरज निर्माण झाली आहे. Suresh Dahat, Lokshahi Marathi, Amravati.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.